थांबा थांबा, अतिशय महत्वाचे अपडेट घेऊन तुमच्यासाठी आलेलो आहे. ज्यांचा I T I electrician wireman झालेला आहे, पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल सेक्टरमध्ये झाले, अशा सर्वांसाठीच आणि त्यासोबतच बीकॉम वाले विद्यार्थी जे M S E B मध्ये पात्र आहेत फॉर्म भरण्यासाठी, सिव्हिल असोत की अन्य सगळ्या प्रकारच्या विद्यार्थ्यांसाठी महत्वाचा व्हिडिओ आहे. सगळ्यांपर्यंत पाठवा, जेणेकरून की तुमच्या आयुष्याचं कल्याण ह्या व्हिडिओच्या द्वारे होऊ शकतं. आता विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही भविष्यकाळ हा भविष्यात बदलू शकत नाहीत, त्यासाठी तुम्हाला वर्तमानात प्रयत्न करावे लागतात आणि तुमचा भविष्यकाळ बदलावा लागतो. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्याच पदाच्या अनेक जागा रिक्त आहेत अजून सुद्धा ट्रान्सको जनको डिस्कॉम मध्ये. या सगळ्या जागा लवकरात लवकर भरल्या पाहिजेत. याच्यासाठी आपण ऊर्जा राज्यमंत्री ज्या मेघनाताई बोर्डीकर मॅडम आहेत यांच्या सेलू तालुका, सेलू जिल्हा परभणी या निवासस्थानी, सेलूच्या निवासस्थानी आपण त्यांच्या घराला आता घेराव घालतोय. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला सकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यान अवघे अवघे या. बरं, आता त्याच्यात मुद्दे काय काय असतील? अनेक मुद्दे असतील. ट्रान्सको जनको डिस्कॉमचे हे जे परीक्षांचे लफडे झालेले आहेत, बऱ्याच अनेक त्या ठिकाणी जागा व्हॅकंट आहेत, जे आणखी त्या ठिकाणी वेटिंगवाले विद्यार्थी त्यांना घेतलेले नाही, जे एईच्या पदाचे असोत की आयटीआयच्या बेसवरती विद्युत सहाय्यक असोत की technician one, technician two, senior technician असो, असे अनेक विषय आहेत. त्यासोबतच अपंगाच्या विद्यार्थ्यांच्या जॉईनिंगचे प्रॉब्लेम सुरूच आहेत. त्यासोबतच ईडब्ल्यू एस वाले आणखी मुद्दे आहेत, तेही मुद्दे महत्वाचे आहेत. अनेक असे जे मुद्दे आहेत ज्यांच्या ज्यांच्या विद्यार्थ्यांवर अन्याय होत आहे, अशा सगळ्याच मुद्द्यांना घेऊन आपण सगळेजण भेटतोय अठ्ठावीस नोव्हेंबरला सकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यान सेलू येथील ऊर्जा राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर मॅडम यांच्या घराच्या बाहेर. मी स्वतः येतोय, तुम्हाला पण यायचंय. पुन्हा नंतर मात्र जर तुम्ही बोंबा मारल्या, बोंबलत बसले, रडत बसले जिंदगीभर, तरी सुद्धा तुमचे मुद्दे मार्गी लागणार नाहीत. त्यासाठी अखंड महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी अवघे अवघे या, शक्य होईल तेवढ्या लोकांनी सगळ्यांनी या. आणि रेल्वे स्टेशनला तुम्ही उतरले ना सेलू इथल्या की तिथून एकदम सातशे आठशे मीटर वरती मॅडमचा बंगला आहे. आणि आता बंगला म्हणजे मोठा असेल, चांगला असेल, मग मोठ्या बंगल्याला जर घेराव घालायचा असेल तर तेवढी संख्या तरी त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. जर आम्ही उगा दहा पाचच पोरं तिथे जमा झालो आणि जर घेराव घालायचा आणि एकमेकाला हात धरायचा म्हणलं तर मग बंगल्याला हात पुरणार नाही आणि मग कदाचित आपलं काम सुद्धा होणार नाही. याची काळजी तरी किमान तुम्ही घेतली पाहिजे. यासाठी अखंड महाराष्ट्रातील सगळ्याच विद्यार्थ्यांना मी या ठिकाणी आवाहन करतोय. मी स्वतः टीम केंद्र इन्स्टिट्यूट घेऊन छत्रपती संभाजीनगर वरून सकाळी निघतोय पहाट आणि साडेआठ ते नऊच्या दरम्यान सेलू येथील निवासस्थानी मॅडमच्या पोहोचतोय. सगळ्याच प्रकारचे मुद्दे त्या ठिकाणी घ्यायचे, तर जो हजीर तो वजीर असं होऊ शकतंय, म्हणून सांगतोय अवघे अवघे या, एवढंच बोलतो. आणि एकदा आता सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवून द्या, जेणेकरून की जास्तीत जास्त आपलं पोटेन्शियल तयार होईल, जास्त संख्या तयार होईल आणि आपण शक्ती प्रदर्शन करून आपल्या सगळ्या प्रकारचे मुद्दे मार्गी लावण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करू. एवढंच बोलतोय आणि थांबतोय. Thank you so much.